तो लाभ प्राप्त करून जर घ्यायचा असेल काय करावं लागेल? काही नाही म्हणे, म्हणवेता त्यांचा दास, काय नाही, फक्त त्यांचा दास म्हणून घ्या. संतांच्या संगतीमध्ये राहिलो, त्यांच्या बरोबर राहिलो तर आपल्याला लाभ प्राप्त होईल. ते लाभ प्राप्त करून घेण्यासाठी काय करावं लागेल? फक्त त्यांचा दास म्हणून घ्या. मग जो लाभ प्राप्त होतो त्या लाभाचं स्वरूप काय महाराज सांगतात, पुढे आस उरेना, की आशा पाश सगळे मुक्त होऊन जातात, आशा मुक्त माणूस होऊन जातो, कुठलीही आशा अपेक्षा आकांक्षा काही राहत नाही, तृप्त माणूस होऊन जातो. त्या लाभाचं स्वरूप सांगितलं. आणखी काय होतं, त्या संतांनी जर आमच्यावरती कृपा केली, संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर आम्हाला लाभ प्राप्त झाला, तो लाभ किती दिवस टिकेलो? कृपादान केले संते कल्पांतेही सरेना. त्या लाभाची मर्यादा महाराज सांगतात की त्यांनी जर आमच्यावरती कृपा केली, कृपा केल्यामुळे काय होईल? आम्ही आशा मुक्त होऊन जाऊ, अपेक्षा मुक्त होऊन जाऊ, अशी कृपा ते आमच्यावरती करतील. आणि त्यांनी केलेली कृपा दहा वर्षापुरती नाही, शंभर वर्षापुरती नाही, एक पिढीपुरती नाही, दहा पिढ्यांपुरती नाही, तर कल्पाच्या अंतीपर्यंत ती राहणार. त्या कृपेची मर्यादा महाराज सांगतात, कृपादान केले संती कल्पांती हे सरेना. आणि ह्याच्यासाठी काय करावं बाबा? तो लाभ प्राप्त करून घेण्यासाठी काय करावं? काय नाही बाबा, संतांची सेवा करावी. आणि याच्यापेक्षा चांगला सुलभ आणि उत्तम मार्ग देवा दुसरा कुठला नाही. तुका म्हणे संत सेवा हेच देवा उत्तम, की संतांच्या संगतीमध्ये गेलो की निश्चित प्रमाणे लाभ हा प्राप्त होणार. महाराजांच्या वाङ्मयाचा आपण अभ्यास करा. महाराजांनी कित्येक ठिकाणी संतांचा संघ घडावा म्हणून देवाकडे प्रार्थना केली. कित्येक अभंगांमधून महाराज ज्यावेळेस देवाकडे काही ना काहीतरी मागतात, एक तर महाराज भगवंताबद्दल प्रेम अंतःकरणामध्ये निर्माण व्हावं एक मागणी करतात, भगवंताची भक्ती करण्याची इच्छा आम्हाला व्हावी, ती बुद्धी व्हावी म्हणून एक मागणी करतात, आणि दुसरी म्हणजे देवाविषयी मागणी एक करायची, नाहीतर संतांच्या संगतीबद्दल तरी मागणी करायची. महाराजांनी वेळोवेळा भगवंताकडे मागणी केली आहे, नाही असं नाहीये, मागणी केलेली आहे, पण मागणी करत असताना कुठली मागणी ते करतात? एक तर भगवंताबद्दल प्रेमाची, नाहीतर संतांच्या संगतीची. ह्या दोनच मागण्या महाराज भगवंताकडे वेळोवेळी करतात. नलगे मुक्ते धन संपदा संत संग ते सदा, की देवा आम्हाला फक्त संतांचा संग लाभू द्या बाबा.
संत संग ते सदा
मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे.
तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा.
तुका म्हणे आता उदार तू होई आणि मज ठेवी पायी संतांची.
संतांच्या
की बाबा मला संतांचा संग हा लाभू दे. कित्येक अभंगामधून महाराज म्हणतात पहा, विठोबा
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
ऐसे याचा संग दे नारायण,
ऐसे संग
देई नारायण,
ऐसे संग.
देई नारायण,
ऐसे संग.
देई नारायण, ऐसेयाचा संग दे नारायणा बोलावा वचना जयाची. कित्येक अभंगामधून महाराज संतांच्या संगतीची मागणी करतात, कित्येक अभंगांमधून. कारण का? कारण संतांच्या संगतीमध्ये गेलो की आपलं निश्चित प्रमाणे कल्याण होणार, आपलं कल्याण शंभर टक्के होणार, खात्रीशीर कल्याण होणार. म्हणून मी मगाशी एक वाक्य उच्चारून आलो की आपण महाराजांच्या अभंग गाथ्याचा बारकाईने विचार करा. वेगवेगळ्या पद्धतीचे अभंग महाराजांनी निर्माण केले. काही अभंगांमध्ये महाराजांनी देवाबरोबर देवाचं वर्णन केले, तर काही अभंगांमध्ये महाराजांनी देवाबरोबर भांडण सुद्धा केले. कित्येक पद्धतीचे अभंग महाराज निर्माण करतात. काही अभंगांमधून महाराजांनी स्वतःच्या मनाला उपदेश केलाय, काही अभंगांमधून महाराजांनी लोकांना उपदेश केलाय. वेगवेगळ्या पद्धतीचे अभंग महाराज रचतात, एका पद्धती पद्धतीचे अभंग महाराज रचत नाहीत. महाभारताबद्दल बोलत असताना ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, म्हणून महाभारते जे नाही ते नोहेची लोकी तिन्ही, या कारणे म्हणते पाही व्यासो उच्चिष्ठ जगत्रय. की महाभारतामध्ये जे नाही ते या लोकांमध्येच नाही, तेही लोकांमध्ये त्याचं अस्तित्व नाही, असं माऊलींचं म्हणणं आहे. महाभारताबद्दल बोलत असताना माऊली ज्याप्रमाणे बोलतात, जे शब्द महाभारताबद्दल वापरतात, का? कारण महाभारतामध्ये व्यासांनी सगळ्याचा समावेश केलाय. जगामध्ये जेवढ्या काही गोष्टी आहेत, जगामध्ये जेवढ्या काही कला आहेत, जेवढं ज्ञान आहे, विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे, प्रत्येकाचा समावेश व्यास महर्षी त्या महाभारतामध्ये ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे महाराजांनी सुद्धा आपल्या अभंगामध्ये प्रत्येक विषयाचा समावेश केला. व्यापार कसा करावा महाराज सांगतात, शेती कशी करावी महाराज सांगतात, राज्य कसं करावं महाराज सांगतात, संसार कसा असावा महाराज सांगतात. प्रत्येक विषयाला महाराज स्पर्श करून जातात. असा एकही विषय नाहीये की ज्या विषयाला महाराजांच्या अभंगांनी स्पर्श केलेला नाही. थोडस मी बोलू का? माझं बोलणं थोडस आपल्याला लगेच कळणार नाही, पटणार नाही, म्हणून मी आपली क्षमा मागून बोलतो. माऊलींनी ज्ञानेश्वरी निर्माण केली, नाथरायांनी रामायण भागवत निर्माण केलं. हे वाङ्मय निर्माण करत असताना त्यांच्याजवळ काही आधार होता का नव्हता मला सांगा. ज्ञानेश्वरी निर्माण केली. ज्ञानेश्वरी म्हणजे काय? भगवद्गीतेवरचं भाष्य म्हणजे ज्ञानेश्वरी. सातशे श्लोकांचा विस्तार नऊ हजार ओव्यांपर्यंत केला ज्ञानेश्वरीमध्ये. भागवतावरचं, श्रीमद भागवतावरचं भाष्य म्हणजे एकनाथी भागवत. रामायण पण त्याच पद्धतीचं. रामायण निर्माण करत असताना, भागवत निर्माण करत असताना, ज्ञानेश्वरी निर्माण करत असताना या मंडळींजवळ काही आधार होता का नाही मला सांगा.
आधार होता ना. महाराजांनी गाथा निर्माण केला, कुठला आधार होता त्यांच्याजवळ सांगा मला? कुठलाही आधार नाहीये. महाराजांनी जे अभंग निर्माण केलेत ना ते उत्स्फूर्तपणे निघालेले अभंग आहेत. ठरवून महाराजांनी अभंगांची निर्मिती केली नाही. आज सकाळी उठायचं आणि आज देवाचं वर्णन करणारे अभंग करायचे असं महाराजांनी केलं का? आज उठायचं, आज काय करायचं, नाट प्रकरण निर्माण करायचं असं महाराजांनी केलं का? आज उठायचं, आज वासुदेव, आज आंधळा, आज पांगळा असं काही महाराजांनी केलं का? नाही केलं. जगाकडे त्यांनी पाहिलं आणि जगाकडे पाहिल्यानंतर त्या जगाविषयी जी भावना त्यांच्या निर्माण मनामध्ये निर्माण झाली, भगवंताचं स्मरण झालं, जी भावना निर्माण झाली ती भावना त्यांनी आपल्या अंतःकरणामधली भावना, अंतःकरणामधली तळमळ त्यांनी त्या शब्दाच्या रूपानं बाहेर काढली. ठरवून कुठले अभंग निर्माण केलेले नाहीयेत महाराजांनी, कुठलेही अभंग निर्माण केलेले नाहीयेत. गाथा निर्माण, ज्ञानेश्वरी निर्माण करत असताना, भागवत निर्माण करत असताना, रामायण निर्माण करत असताना काही ना काहीतरी आधार होता. पण महाराजांचा अभंग गाथा निर्माण करत असताना महाराजांजवळ कुठला आधार नव्हता. स्वतःच्या प्रेरणेनं, स्वतःच्या कल्पकतेनं, स्वतःच्या प्रतिभेनं महाराजांनी या अभंगाची निर्मिती केली. याचा अर्थ असा नव्हे की मी ज्ञानोबारायांमध्ये आणि महाराजांमध्ये तुलना करतोय असा याचा अर्थ नाहीये. मी नाथरायांमध्ये आणि महाराजांमध्ये तुलना करतोय याचाही अर्थ असा नाही. मी त्यांच्यामध्ये तुलना नाही करत. अहो, या संत मंडळीची तुलना होऊच शकत नाही. संत हे एकमेकांना समान चालणारे असतात. प्रत्येकाचा अधिकार तेवढाच असतो, प्रत्येक अधिकारानं तेवढाच श्रेष्ठ असतो. कुठलाही संत, कुठलेही संत असू द्या, अधिकाराने ते तेवढेच श्रेष्ठ असतात. रेल्वेची पटरी असते पहा, रेल्वेची पटरी एकमेकांना तर पटऱ्या समांतर चाललेल्या असतात. ती पटरी अशी लांब सुद्धा जात नसते आणि ती जवळ सुद्धा येत नसते. त्याचं ठराविक अंतर असतं, तेवढ्याच अंतरावरती ती रेल्वेची पटरी दुसऱ्या पटरीला समांतर चाललेली असते. जवळही येत नाही, लांबही जात नाही. त्याप्रमाणे हे संत महात्मे असतात. यांच्यामध्ये तुलना होऊ शकत नाही. प्रत्येकाचा अधिकार तेवढा आहे. यांच्यामध्ये कुठल्याही स्तरावर कुठल्याही गुणांची तुलना होऊ शकत नाही. फक्त काय होईल आपल्याला सांगतो. एखाद्या संतांच्या चरित्रामध्ये एखादा गुण आपल्याला प्रकर्षानं जाणवेल. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं, ज्ञानोबारायांचं चरित्र आपण पहा. ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये ज्ञान हा गुण आपल्याला प्रकर्षानं पाहायला मिळेल. नाथरायांचं चरित्र घ्या, नाथरायांच्या चरित्रामध्ये शांती हा गुण प्रकर्षानं पाहायला मिळेल. तुकोबारायांना पहा, वैराग्य गुण प्रकर्षानं पाहायला मिळेल. नामदेवरायांना घ्या, प्रेम भक्ती प्रकर्षानं पाहायला मिळेल. सावता महाराजांना घ्या, ब्रह्मदृष्टी प्रकर्षानं पाहायला मिळेल. याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्याजवळ दुसरे गुण नाहीये. ज्ञानोबारायांजवळ जर ज्ञान हा गुण आहे तर भक्ती नाहीये का? अहो, जर भक्ती नसली असती तर का म्हणले असते हो? रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा.
सुख झाले हो साजनी तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव
का म्हणले असते माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेईन पुढे का म्हणले असते मला सांगा ना.
पुराणे आवडे.
त्यांच्या ठिकाणी ज्ञान आहे, प्रकर्षण आहे, याचा अर्थ असा नाही की त्यांच्याकडे दुसरे गुण नाहीत, दुसरे गुण सुद्धा आहेत, पण एखाद्या गुणाचा विकास त्यांच्या ठिकाणी जास्त झालेला असतो आणि त्या गुणामुळे ते जाणले जातात, म्हणून एखाद्या गुणाचा विकास त्यांच्या ठिकाणी जास्त झालेला असतो. असं नाही की बाबा त्यांच्याकडे बाकीचे गुण नाही आहेत असं. म्हणून या संतांची तुलना होऊ शकत नाही, प्रत्येकाचा अधिकार तेवढाच आहे, यांची तुलना होऊ शकत नाही. मी अजून एक आपल्याला गोष्ट सांगतो की ज्याच्यामुळे संतांची तुलना कधीही होत नाही आणि आतापर्यंत झालेली नाही. कुठल्याच कीर्तनकाराने संतांची तुलना कधीही केलेली नाही. जेवढं महत्व ज्ञानोबारायांना तेवढंच महत्व निळोबारायांना. प्रत्येक कीर्तनकार आपण पहा, अहो संप्रदायाची ती आपली शिकवणच आहे, ती कोणीही असू द्या त्यांना तेवढेच किंमत द्यायची, तेवढंच महत्व द्यायचं, तेवढाच त्यांना अधिकार द्यायचा. प्रत्येकाचा आपण पाहतो संप्रदायामध्ये अशी तुलना कधीही झालेली नाही. का तुलना होत नाही आणि झालेली नाही मी अजून आपल्याला सांगतो. ज्ञानोबाराय ज्यावेळेस समाधिस्थ होत होते, समाधिस्थ होत असताना ज्ञानोबारायांच्या समाधीचं वर्णन कोणी केलंय? नामदेवरायांनी केलंय. वर्णन कसं केलंय? देव निवृत्ती यांनी धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर समाधीशी.
समाधिस्थ.
शेवटचं चरण काय त्याचं? नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ.
लोपला दिन समाधिस्थ.
आता मला सांगा, नामदेवरायांचं वय काय आणि ज्ञानोबारायांचं वय काय? नामदेवरायाच्या नातवाच्या वयाचे ज्ञानोबा राय, पण नामदेवराय काय म्हणतात? बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. अधिकार असल्याशिवाय असं बोलतात का सांगा? कोण नाही बोलत. अहो ज्ञानोबारायांच्या नंतर जी पण काही संत मंडळी गेली, होऊन गेली, त्या प्रत्येक संत मंडळींनी ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना हेच उद्गार काढले. महाराजांनी अभंग निर्माण केला, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतेत कीर्तिमान.
बाप कृपावंत काय पतेत कीर्ती मानू.
ज्ञानोबारायांना डोळ्यासमोर ठेवलं आणि अभंगाची निर्मिती केली. प्रत्येक संत आपण पहा, प्रत्येक संतांनी ज्ञानोबारायांची तुलना, ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना बाप म्हणूनच वर्णन केले. जे संत ज्ञानोबारायांच्या नंतर झाले ते. अहो ज्ञानोबारायांच्या ठिकाणी काय नाही असं सांगा. महाराज सांगतात पहा, जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ बोले, करेल ते काय नोहे महाराज.
सोन्याचा न बोले काय नोहे महाराज.
परी पाय बीज शुद्धांगी, जयाने घातले मुक्तीचे गवादे, मेळविली मांडे वैष्णवांची.
बीज सिद्धांगी मिळविले मांदे वैष्णवांचे
तुका म्हणे तेथे सुखा काय.
सुखा काय उरे.